Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर आज सगळ्यात पहिल्यांदा सर्व शिवभक्तांना पहिल्या श्रावणी सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी रेडी झाली आहे ऑफिसला जाण्यासाठी, सर्व कामं आवरली. आज तर माझा उपवास होता सोमवारमुळे, तर मी टिकेला टिफिन बनवून दिला. मी तर उपवासाला आज फक्त फळं आणि दूधच पिते आणि ड्रायफ्रूट्स खाते. तर मी आज सकाळी पिलेला मिल्कशेक, नाश्त्यामध्ये मिल्कशेक पिऊन मी गेले ऑफिसला. तर मी ऑफिसला जाताना मला एक दिसली आज रॅली. तर रॅली अशासाठी होती, आज श्रावणी सोमवार होता, तर रॅली होती कावड यात्रेची. मला जास्त माहीत नाही याबद्दल, बट मी ऑटोमध्ये जाताना मी त्या रिक्षा ड्रायव्हरला विचारलं, तर त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार ही रॅली दरवर्षी निघते आणि हे दर याला कावड यात्रा असं म्हणतात, अशी इन्फॉर्मेशन दिली त्यांनी मला. मी तुमच्याशी तीच शेअर करते, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. मी कावड यात्रेचं दर्शन घेतलं आणि मी पोचले ऑफिसला. ऑफिसला गेल्यावर मी माझं काम स्टार्ट केलं. काम करून झाल्यानंतर आज फास्ट असल्यामुळं मी गेले नारळ पाणी प्यायला. ऑफिसच्या बाहेर आमच्या नारळ पाणी भेटतं, मी तिकडे जाऊन नारळ पाणी पिलं. नंतर मी माझं काम केलं आणि मी आले घरी. आणि घरी आल्यावर मी शिवशंकरांची पूजा केली, कारण सकाळी मला टाईम नव्हता. मी घरातल्या शंकरांची पूजा केलेलीच, बट मी मंदिरात जाऊन पण पूजा करते. मग मी मंदिरात जाऊन पण पूजा केली. आमच्या इथं छोटं मंदिर आहे शिवशंकरांचं, बट मला असं वाटतं छोटं मोठं मॅटर नाही करत, मनातला भाव आणि भक्ती मॅटर करते. पूजा करून मी घरी आले. घरी आल्यावर मी स्वयंपाक बनवला. तर स्वयंपाकामध्ये आज मी बनवलेलं डाळ भात आणि भेंडीची भाजी. नंतर मी माझं ताट रेडी करून घेतलं जेवण करण्यासाठी, उपवास सोडण्यासाठी. मग मी जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर माझे घरातली सर्व कामं आवरून घेतली. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. कमेंट नक्की करा, काही इम्प्रूव्हमेंट पॉईंट असतील तर तेही सांगा. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड.